अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 31, शेवंता. 2-4 दिवस जरा निवांत काढायचे म्हणून कोकणात जायचं ठरवलं. मैत्रिणीचं माहेर कोकणातलं, तिथं त्यांची वाडी आहे. राहण्या खाण्याची सोय छान आहे म्हणून तिकडेच मोर्चा वळवला. रोजच्या धकाधकीतून सुट्टीची आवश्यकता होती. वैद्यकीय व्यवसाय आणि वकिली व्यवसाय या दोन्हींमध्येही वेळ काळ या गोष्टींना महत्त्व देऊन चालतच नाही. पेशंट्स जसे कोणत्याही वेळी डॉक्टरचं दार ठोठावू शकतात, तसंच वकिलांचंही होतं थोडंफार. माणूस अडचणीत सापडला आणि तो ओळखीचा असेल तर हक्काने केव्हाही सल्ल्यासाठी येतो. तसेच अशिक्षित भोळे भाबडे पक्षकार, त्यांनाही वेळेचं तारतम्य नसतं. रस्त्यात भेटले तरी थांबून सल्ला विचारतील. उजाडता उजाडता दारात बसलेले असतील किंवा मध्यरात्री झोपेतून उठवतील. पण अडचण जेन्युन असेल आणि आपली काही मदत होऊ शकली तर झालेल्या त्रासाचं काहीच वाटत नाही. सुट्टी मिळाली नाही तरी चालतं. कोकणातल्या या वाडीवर मी बऱ्याच वेळा आले होते. तिथले कामकरी लोकही परिचयाचे झाले होते. 1.5-2 दिवस उलटून गेले तरी शेवंताबाई काही दिसली नाही. 1.5 वर्षांपूर्वी आले होते तेव्हा गरोदर होती. कदाचित बाळ लहान म्हणून येत नसेल असं वाटलं. पण शेवटी न राहवून चौकशी केली आणि जी माहिती कळाली त्याने धक्काच बसला. शेवंताचे दिवस भरत आले होते म्हणून तिचा नवरा तिला रिक्षातून दवाखान्यात घेऊन चालला होता आणि एका टँकरची धडक रिक्षाला बसून शेवंता जबर जखमी झाली. तिचं मूलही अपघातात गेलं. नवऱ्याला किरकोळ जखमा झाल्या. तो लवकर बराही झाला, पण शेवंता मात्र पाय गमावून बसली. कायमची अपंग झाली. या अपघाताने शेवंताच्या संसाराची अगदी दैना झाली. शेतात मजुरी करून ती नवऱ्याला हातभार लावत होती. दोघे मिळून राबत होते. दोन कच्ची बच्ची सांभाळत होते. पण आता सगळंच अवघड होऊन बसलं. नवऱ्याचं उत्पन्न अपुरच पडत होतं. त्यात शेवंताच्या औषध पाण्याचा खर्च, मुलांचा वाढता खर्च आणि घरातलं कामही, सगळं काही शेवंताच्या नवऱ्यालाच उरकावं लागत होतं. त्यांच्या खोलीवर मी भेटायला गेले तर शेवंता ढसढसून रडायला लागली. दोघा नवरा बायकोच्या चेहऱ्यावरचं हसू पुसून गेलं होतं.
शेवंता शांत झाल्यानंतर तिच्याकडून, तिच्या नवऱ्याकडून अपघाताची माहिती समजली. अपघाताला एक वर्षाहून जास्त काळ उलटला होता, पण अपघाताबद्दल काही नुकसान भरपाई शेवंताला मिळालीच नव्हती. म्हणजे अशी नुकसान भरपाई मिळते, औषध पाण्याचा, दवाखान्याचा खर्च मिळू शकतो याचीही त्यांना माहिती नव्हती, जाणीवच नव्हती. त्यांना तरी काय म्हणणार? बोलून चालून अशिक्षित, मजुरी करून हातातोंडाची मिळवणी करण्यासाठी धडपडणारे होते बिचारे. कित्येक वेळा शिक्षित लोकांनाही त्यांच्या हक्कांची जाणीव माहिती नसतेच. थोडीफार नुकसानी मिळाली तरी चालेल, पण लवकर मिळू दे, अशी त्यांची मनोधारणा होती. पण त्यांना नीट समजावून सांगितलं. एक तर अपघाताला बराच कालावधी उलटून गेला होता. त्यांच्याकडे तपासाचे काही कागदपत्रही नव्हते. आधी ही सगळी माहिती, कागदपत्र मिळवावी लागणार होती. नंतर नुकसान भरपाईचा अर्ज रीतसर कोर्टात दाखल करावा लागणार होता. सगळं प्रकरण वेळखाऊ होतं, पण उशिरा का होईना हाताला नक्कीच काहीतरी लागण्यासारखं होतं. शेवंताला आणि तिच्या नवऱ्याला धीर धरावा लागेल हे समजावून बजावून सांगितलं. शेवंताच्या शेजारच्याच एका मॅट्रिक पास माणसानं शेवंताच्या नवऱ्याबरोबर जाऊन कागदपत्र जमा करण्याची, माहिती गोळा करण्याची आपणहून तयारी दाखवली आणि नेटाने कामही केलं. पोलीस स्टेशनवर चकरा मारून खबरी जबाब, अपघात झालेल्या ठिकाणाचा, वाहनाच्या स्थितीचा पंचनामा, साक्षीदारांचे जबाब इत्यादी कागदपत्रे मिळवली. त्यातून टँकरवाल्याचा पत्ता, नाव, ड्रायव्हरचं नाव ही माहिती मिळाली. टँकरचा कोणत्या कंपनीकडे विमा उतरवला होता त्याची माहिती मिळाली. महत्त्वाचे कागद आणि माहिती मिळाल्यावर नुकसान भरपाईचा अर्ज तयार केला. त्यात मागणी करण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या. मुख्यतः शेवंता कायमची पंगू झाली होती, त्यामुळे तिला त्याबद्दल नुकसान भरपाई मिळणारच होती, पण तिचं मूल अपघातामुळेच पोटातच दगावलं होतं. त्याचा तिला मानसिक धक्का बसला होता. कधी न विसरता येईल असं दुःख पदरी पडलं होतं. त्याबद्दलही तिला कॉम्पेन्सेशन मिळणं न्यायाचं होणार होतं. त्या व्यतिरिक्त अपघातापासूनचा शेवंताचा औषध पाण्याचा खर्च, दवाखान्यात जाण्या येण्याचा खर्च, तिच्यावर शस्त्रक्रिया कराव्या लागल्या त्याचाही खर्च तिला मिळायला हवा होता. इतकंच नाही तर अपघातामुळे ती अशक्त झाली, त्यामुळे तिला विशिष्ट आहार घेणं भाग पडत होतं. त्याचा खर्चही दुर्लक्षण्यासारखा नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवंता आता शेतात अंगमेहनतीचं काम करण्यासाठी असमर्थ झाली होती. ती आत्ताशी कुठं 35शी होती. अजून किमान 20 वर्ष तिनं मजुरी केली असती. ती सगळी मजुरी कमाई आता बुडलेली होती. त्याबद्दलही शेवंताला न्याय मिळणं आवश्यक होतं.
शेवंताची जनरल हॉस्पिटलमध्ये तपासणी केली तेव्हा डॉक्टरांनी ती कायमसाठी अपंग झाल्याचा दाखलाही दिला. सगळी जमवाजमव होऊन केस उभी राहिली. इन्शुरन्स कंपनीने बरेच आक्षेप घेतले आणि नुकसान भरपाईची जबाबदारी त्यांच्यावर येत नाही असं म्हणणं मांडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. शेवंताचा नुकसान भरपाईचा अर्ज मुदतीबाहेर गेलेला आहे, 1 वर्षाहून उशिरा दाखल केला आहे असंही म्हणणं मांडलं. पण मुळातच अपघातविषयक नुकसान भरपाईचा कायदा समाजहित आणि समाजकल्याण ही उद्दिष्ट समोर ठेवून बनवला गेला आहे. अपघातात सापडलेल्या व्यक्ती, अपघातात जखमी झालेल्या व्यक्ती, अपघातात मृत झालेल्या व्यक्तींचे नातेवाईक, त्यांची शारीरिक मानसिक स्थिती, त्यांना बसलेला धक्का, झालेलं दुःख, त्यातून सावरायला लागणारा वेळ आणि आपल्या देशातलं निरक्षरतेचं प्रमाण, दारिद्र्य अशा सगळ्या बाबींचा विचार होऊन नुकसान भरपाई मागणी अर्ज दाखल करण्यासाठी या कायद्यातलं मुदतीचं बंधन काढलं गेलं आहे. त्यामुळे इन्शुरन्स कंपनीचा बचाव निष्फळ ठरला आणि शेवंताला उशिरा का असेना घवघवीत नुकसान भरपाई मिळाली. पाय गेल्याचं, मूल गमावल्याचं दुःख तर कशानंच भरून न येणार होतं, पण तेवढाच बुडत्याला काडीचा आधार. निदान शेवंताला थोडा आर्थिक आधार तरी मिळाला आणि शेवंता अशिक्षित मजुरी करणारी स्त्री होती तरी तिचंही काही उत्पन्न होतं आणि त्याला काही किंमत अर्थ होता हे कोर्टाच्या निकालानं सिद्ध झालं. 2 दिवस निवांतपणासाठी म्हणून कोकणात गेले, तिथून या प्रकरणाची सुरुवात झाली. निवांतपणा, सुट्टी हे विचार केव्हा बाजूला पडले हे कळलंच नाही. नंतर कोकणात वाडीवरच्या फेऱ्या शेवंताच्या कामासाठी म्हणूनच झाल्या, पण निकाल झाला आणि खरी सुट्टी न मिळताही माझ्या मनाला एक निवांत फील आला. Motor Vehicles Act 1988. धन्यवाद.